मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी तुम्हाला कमानीवर नाव दिसतच असेल, श्री झरी विनायक मंदिर. हे ठिकाण आहे रत्नागिरीपासून अत्यंत जवळ, म्हणजेच साधारण 1 ते 2 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. भाटे बीच समुद्रकिनाऱ्यालगत हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिराची ख्याती आहे. थोडक्यात हे मंदिर प्रसिद्ध का आहे, तर डोंगर उतारावर हे मंदिर असल्यामुळे या ठिकाणी झऱ्याचं पाणी 12ही महिने वाहत असताना आपल्याला दिसून येत असतो. आणि विशेष म्हणजे समुद्रालगत असूनसुद्धा या ठिकाणी जो झरा आहे त्या झऱ्याचं पाणी गोड आहे. 12ही महिने वाहणारे हे पाणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही तुम्ही मंदिर आत्ता पाहताय, ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता तुळशीचं वृंदावन आहे आणि त्याच्याच पाठीमागे एक तळं आहे. त्या तळ्यात लहान मोठ्या आकाराची तुम्हाला मासे पाहायला मिळतील, कासव असे जे काही जलचर प्राणी आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, या ठिकाणी तुळशीचं वृंदावन सुद्धा खूप छान पद्धतीने या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता तुळशीचे वृंदावन आणि त्याच्याच बाजूला आपल्याला झरी विनायक म्हणजेच श्री गणेशाचं जे मंदिर आहे, भव्य दिव्य हे जे मंदिर आहे ते दाक्षिणात्य पद्धतीने बांधण्यात आलेलं आहे. पहा, या ठिकाणी मंदिराच्या पायऱ्या आपण चढतोय. मंदिराच्या पायऱ्या क्रॉस केल्यानंतर आपल्याला आधी लागतात मूषकराज. मूषकराज पहा किती सुंदर त्याची सुद्धा जी काही मूर्ती आहे ती बनवण्यात आलेली आहे. मोठ्या आकाराचा मूषकराज आहे. आपण पाहू शकता गणपतीचं दर्शन घेण्याआधी आपल्याला मूषकराजला नमस्कार करणं अपेक्षित आहे. आणि नंतर या ठिकाणी तुम्ही परिसर पहा किंवा ज्या काही बांधकाम केलेली जी काही रचना आहे ती रचना पहा. उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, जो दगड आहे तो सुद्धा खूप छान, कोणत्याही प्रकारचा रंग न वापरता.
जो दगड वापरलेला आहे तो खूप छान प्रतीचा आहे आणि त्याच्यावर जे नक्षीकाम केलेलं आहे ते सुद्धा उत्कृष्ट पद्धतीचं आहे आणि म्हणून मंदिराची जी शोभा आहे ती खूपच उठून दिसते. खूप छान दिसतोय मंदिर या ठिकाणी आपल्याला. तुम्ही मंदिर पाहू शकता. मंदिराला जे काही बांधकामासाठी जो दगड वापरलेला आहे तो तुम्ही पाहू शकता. मूषकराजला नमस्कार करा सर्वांनी. गणपती बाप्पा मोरया कमेंट करायला विसरू नका. मूषकराजचं या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर आपण जो काही पुढचं दर्शन आहे ते आपण घेतोय. श्री झरी विनायक म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा. आपण गणपती बाप्पा यांनाच बुद्धीचे देवता असंही म्हणत असतो, विघ्नहर्ता असंही म्हणत असतो. वेगवेगळ्या नावाने गणपतीची जी काही ओळख आहे ती आपण करत असतो. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची अशा पद्धतीने आपण बोलत असतो. बघा किती छान स्वरूप आपल्याला झरी विनायक या देवळात देवाचं, त्या बाप्पाचं आपल्याला या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून सर्वांनी कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. ओके. त्याचबरोबर या ठिकाणी पहा किती छान सजवलेलं आहे. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मंदिराचं जे काही कंस्ट्रक्शन आहे ते आपण पाहतोय. त्याच्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला नव्यानंच या ठिकाणी मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. मंदिराचं जीर्णोद्धार झाल्यापासून डाव्या बाजूला मूर्ती आहे महाबली बजरंगबली श्री हनुमान. छान मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. बॅक साईडला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसत असेल बघा, समुद्र किनारपट्टी तुम्हाला दिसते. श्री हनुमानाच्या डाव्या बाजूला पाहिलं तर जो काही निसर्ग आहे तो निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्ण डोंगर आहे, डोंगराच्या पायथ्याशी झरी विनायक मंदिर आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, पाठीमागे पूर्णपणे डोंगर आहे. डोंगर आणि डोंगराच्या पायथ्याशी श्री झरी विनायक यांचे मंदिर हे बांधण्यात आलेले आहे. आपण जर बाजूने पाहिले तर खूप सुंदर आणि भव्य रूपाचं असा मंदिर आपल्याला दिसतोय श्री झरी विनायक देवाचं.
रस्त्यालगत असल्याकारणाने या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. आणखीन म्हणजेच काय तर थोडक्यात या मंदिराला लागूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समुद्रकिनारपट्टी आहे आणि म्हणून पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. झरी विनायक यांची ख्याती अशी आहे की हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्याच्याच माध्यमातून ज्या नवीन स्वरूपाचे तुम्ही मंदिर पाहताय ते सुद्धा एका भाविकाचाच म्हणजे एका भक्ताच्याच देणगीतून या ठिकाणी नवीन मंदिर तुम्हाला भव्य दिव्य मंदिर झालेला पाहायला मिळतोय. मंदिराच्या जवळच तुम्ही पाहिलात तर मोठ्या प्रमाणात समुद्र किनारपट्टी आहे. समोर जे तुम्हाला दिसतंय ते लाईट हाऊस आहे. समुद्राच्या लाटा तुम्ही पाहू शकता. सुरूचे बन असल्यामुळे समोरील जो काही निसर्ग आहे तो सुद्धा अप्रतिम दिसतोय आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला खूप मज्जा आनंद घेण्यासारखे जे काही ठिकाण आहेत ते आहेत. या ठिकाणी वयाची मर्यादा नाही, लहान मोठे वृद्ध सर्वच या ठिकाणी किनारपट्टीवर येऊन आनंद हे घेताना दिसून येत आहे. पहा ना, समुद्र किनारपट्टीवरून जर आपण पाहिलं तर अत्यंत मन मोहून टाकणारा असा मंदिराचा जो परिसर आहे तो परिसर दिसतो. मंदिर पाठीमागे आपल्याला संपूर्णपणे डोंगर हिरवागार झालेला दिसून येतोय. बघा, हा निसर्ग तुम्ही पाहू शकता आणि मंदिराला लागूनच किनारपट्टी आहे म्हणून या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. सहलीच्या गाड्या, विद्यार्थ्यांच्या सहलीच्या गाड्या या ठिकाणी थांबत असतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समुद्र किनारपट्टीवर एन्जॉयमेंट करत असतात, आनंद घेत असतात. बघा, समुद्राच्या लाटा तुम्ही पाहू शकता. अथांग असा समुद्र आहे, पांढरा समुद्र म्हणून प्रसिद्ध आहे. वाळूसुद्धा या ठिकाणी पांढरीच आहे. मोठी किनारपट्टी आहे, सुरूचे बन आहे, लाईट हाऊस इथून आपल्याला दिसत असतो आणि विशेष म्हणजे रत्नागिरीपासून अत्यंत जवळ असल्या कारणाने या ठिकाणी पर्यटकच नव्हे तर रत्नागिरीतील जे काही भाविक असतात ते सुद्धा मोठ्या प्रमाणात येत असतात आणि या ठिकाणी गणेश जयंतीनिमित्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते उत्साह साजरे केले जात असतात. मोठ्या उत्साहात ते सण साजरे केले जात असतात. जयंती असते ती मोठ्या साजरा केली जात असते, मोठ्या उत्सवात साजरा केली जात असते. त्याचाही आनंद आपण घेणं अपेक्षित आहे. या ठिकाणी आपण पाहतोय समुद्र किनारपट्टी. हा जो परिसर आहे तो भाटे ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा परिसर आहे.
बघा, या ठिकाणी मुद्दामच आपण जास्त निसर्ग पाहिलेला आहे. सुरूचे बन असेल, समुद्र किनारपट्टी असेल किंवा श्री झरी विनायक मंदिराच्या पाठचा जो काही परिसर असेल तो परिसर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. समुद्राच्या लाटा पाहण्याचा आनंद घ्या. लहान मुलं असोत, मोठी माणसं तो असोत, वृद्ध व्यक्ती असोत, असे सर्वच या ठिकाणी समुद्र किनारपट्टीवर मौज मज्जा करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता पाऊस असल्या कारणाने या ठिकाणी लोकांची गर्दी कमी आहे. नुकताच पाऊस पडून गेलाय. पहा, आपल्याला अशा छान प्रकारचा जो काही दृश्य आहे तो दृश्य पाहायला मिळतोय. विशेष म्हणजेच काय तर देवदर्शन झालं की बऱ्याच मनोकामना आपल्या पूर्ण होत असतात. आणि विशेष म्हणजेच या ठिकाणी झरी विनायक हे जागृत देवस्थान असल्यामुळे येणारे जाणारे जे पर्यटक असतात ते पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी जे काही झऱ्याचं पाणी आहे ते गाय मुखातून बाहेर पडताना दिसून येत असतं. 12ही महिने हे पाणी सुरूच असतं. हे देवस्थान अत्यंत मनमोहक असं आपल्याला पाहायला मिळतं. रत्नागिरीमध्ये आलात तर नक्कीच एकदा दर्शन घेण्यासाठी भाटे बीच, झरी विनायक या ठिकाणी या. ओके मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Ganpati Bappa Morya. Okay, take care, bye bye.